अजून किती उघडं पडायचं, अजून किती खोटं खपवायचं, अजून किती खोटं बनवायचं? मित्र हो, आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे किती सत्यवचनी आहेत, ते किती खरं बोलतात की खोटं बोलतात या प्रश्नाच्या अवतीभोवती फिरायची आता खरं तर काहीही गरज उरलेली नाही. म्हणजे बघा, तुम्हाला आठवत असेल, सरकार आलं की लगेच शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, पहिल्याच कॅबिनेट बैठकीमध्ये धनगर समाजाला आरक्षण सुद्धा देऊ, झालं तर एक वेळ अविवाहित राहीन पण राष्ट्रवादीशी युती करणार नाही, वगैरे वगैरे आणि वगैरे. अशा थापांची एक लांब लचक अशी एक यादी आहे या देवेंद्र फडणवीसांची. निवडणुकीच्या प्रचारामध्ये वाटेल तशी आश्वासनं द्यायची आणि सत्तेवर आलं की त्यातलं काही सुद्धा करायचं नाही, एकही आश्वासन पुरं करायचं नाही. हे आहे या देवेंद्र फडणवीस यांचं राजकारण, खरं खुरं आतलं राजकारण. अहो, हे फडणवीस खूप वेळा उघडे पडले, तो त्यांचा खोटेपणा उघडा पडलाय. पण शेतकऱ्यांच्या बाबतीत सुद्धा इतक्या असंवेदनशीलपणा एका मुख्यमंत्र्याकडे असावा? निसर्गाचं महाभयंकर संकट शेतकऱ्यावर कोसळले, शेतकरी खचून पिचून गेलेला आहे, त्याचं सगळं काही संपलेलं आहे. या बळीराजाला आता पुन्हा उभं करण्याची गरज आहे आणि हे फडणवीस शब्दांचे खेळ खेळत बसलेले आहेत. शब्दांच्या कसरती करून ते शेतकऱ्यांच्या भावनेशी नाही, ते शेतकऱ्यांच्या जीवनाशी सुद्धा खेळू लागलेले आहे. शेतकरी ओल्या दुष्काळाची मागणी करीत आहे, अर्थातच विरोधकांची सुद्धा तीच मागणी आहे. फडणवीस म्हणतात, कसला कसला ओला दुष्काळ, कसला असतो ओला दुष्काळ, असा काही प्रकार नसतो. पण बघा, हेच फडणवीस जेव्हा विरोधी पक्षनेते होते तेव्हा उद्धव ठाकरे यांच्या सरकारकडे ओल्या दुष्काळाचीच मागणी करीत होते. मग तेव्हा कसा होता ओला दुष्काळ? म्हणजे बघा, हे विरोधी पक्षनेते असले, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असले की मग ओला दुष्काळ असतो, आणि हे मुख्यमंत्री असले की ओला दुष्काळ हा प्रकारच नसतो. <laughs> अहो, किती हास्यास्पद आणि किती लाजिरवाणं हो. नाही म्हणजे जनतेला मूर्ख बनवायचं किंवा मूर्ख समजायचं तरी किती हो. पण फडणवीसांची हीच डबल ढोलकी उद्धव ठाकरे यांनी अक्षरशः एका बुक्कीमध्ये फोडून टाकली. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना याच फडणवीसांनी ओल्या दुष्काळाबाबत केलेल्या मागणीचं देवेंद्र फडणवीस यांचं पत्रच आता उद्धव ठाकरे यांनी समोर आणलं.
शेतकऱ्याचं दुःख पाहून मला वेदना होत आहेत, सरकारने ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी याच फडणवीसांनी केली होती. तेच पत्र दाखवून आता उद्धव ठाकरे म्हणाले, आज तुम्ही तर मुख्यमंत्री आहात ना, मग तेच निकष लावा आणि करा, राज्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करा. स्वतः ओल्या दुष्काळाची मागणी करायची आणि आपल्यावर वेळ आली की लगेच म्हणायचं ओला दुष्काळ. ओला दुष्काळ ही संज्ञा सरकारी कामकाजामध्ये नाहीच. अजून किती उघडं पडायचं, अजून किती खोटं खापवायचं, अजून किती खोटं बनवायचं. अहो शेवटी खोटेपणाची डबल ढोलकी फुटलीच ना हो. पण तरी सुद्धा ही फुटलेली ढोलकी सुद्धा वाजवत राहणार, पण डबल ढोलकी ही कायम राहील. अशा खोटेपणाबद्दल, अशा दुहेरी भूमिकेबद्दल तुम्ही काय म्हणाल मित्रांनो, जरूर सांगा. आणि हो, आपण आपल्या चॅनलवर कदाचित नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करावं, एवढीच माफक अपेक्षा. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.